प्रेक्षकांनो नमस्कार. तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला बाबा इथे सांगतात आईंना परत एकदा की हे बघ, मला तुमच्या कशाचाच भाग व्हायचा नाही आहे, ना तुमच्या यशाचा ना अपयशाचा. तर आई म्हणतात समीरची नोकरी गेल्यानंतर समीर किती खचून गेला होता हे तुम्ही जर का पाहिलं असतात ना तर तुम्ही असं बोलला नसता. तर बाबा म्हणतात अगं पण त्याने दुसरी नोकरी शोधा शोधावी, ती इमानीद्वारे करावी, तुम्ही दोघांनी बिझनेस करावा, बिझनेसमन म्हणून स्वतःचं असं करू नये, एवढंच माझं म्हणणं आहे असं बाबा परत एकदा सांगतात आईंना. आणि मग आई म्हणतात अहो तुम्ही जरा शांत डोक्याने विचार तर करून बघा. तर बाबा म्हणतात मी एकदा सांगितलं ना तुम्हाला काय गोंधळ घालायचा आहे तो घाला, पण मला यामध्ये खेचू नका, मला सांगूही नका काही तुम्ही, माझ्यासाठी हा विषय संपला असं डायरेक्ट इथे सांगतात परत एकदा. आणि मग त्याच्यानंतर बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो बघा हां, मिताली आणि सीमा कशा खिडकीतून बघतात आणि हसतात, कारण स्वीटी तिकडनं खरंच ओले त्या अंगानं बाहेर पडली. मिताली विचारते ही गेली असं म्हणून सीमाला, अगं वहिनी ही बिंडोक आहे का, अगं आपलं कसं सगळं खरं काय वाटलं हिला असं म्हणून मिताली विचारते सीमाला. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते, कारण आईंना कळतंय ना त्या दोघींनी असं असं केलंय ते, बघूया आता. कारण मितालींना आणि सीमाने स्वीटीला सांगितले की ओले त्या अंगाने महादेवाच्या देवळात जायचं, एकावन्न प्रदक्षिणा घालायची आणि घरात यायचं. आपण म्हणतीये बघ ना कशी चालली ती, ओ गॉड, एखादी असती ना तर आईंकडे जाऊन आधी कन्फर्म केलं असतं, तशी आईंच्या पुढे पुढेच करत असते. तर मिताली पण म्हणते हो ना, आईला पण खूप पुळका आहे आईचा असं म्हणून, हिला जरा काही काम सांगितलं ना की आई ओरडते. तर लगेच सीमा म्हणते तुला माहिती आहे का मकरंद काय म्हणतो ते, एक नंबरची बिंडोक आहे ही असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते मी स्वतःच्या कामाने ऐकलंय कितीतरी वेळेला. मग मिताली म्हणते तिला मग त्याला कोणी जबरदस्ती केली होती बिंडोक मुलीशी लग्न करायला. तर सीमा हसते आणि म्हणते I swear. मग त्याच्यानंतर मिताली म्हणते वहिनी हिला बिंडोक नाही म्हणता येणार हा, बघ ना आल्या आल्या कशी आईची मर्जी जिंकून घेतली ती शहाणीने असं म्हणते. तर सीमा पण म्हणते हो गं, पण मी तू मला एक सांग, तू मला सांग असं मला कधी बघितलेस का आईंच्या पुढे हांजी हांजी करताना? तर मिताली म्हणते नाही अजिबात नाही, पण आईंना अशी लोकं आवडतात हा, तिच्या होला हो करणारी. आणि मग त्याच्यात सीमा म्हणते थोडक्यात काय, स्वतंत्रपणे विचार करणारी माणसं आईंना अजिबात आवडत नाहीत. तर लगेच मिताली पण लगेच करेक्ट असं म्हणते आणि म्हणते वहिनी ती आजारी नाही ना पडणार? तर सीमा म्हणते ही कसली आजारी बाजारी पिजारी पडते, चांगली खमकी आहे ती. आणि मग मिताली हसते आणि म्हणते मकरंदला ह्याच्यात काय दिसलं ना मला कधीच कळणार नाही. तर सीमा पण म्हणते मग अगदी माझ्या मनातलं बोललीस, एकदम मिसमॅच कंपनी आहे बघ. तर मिताली म्हणते जाऊ दे, यांची अक्कल हुशारी काय ते दिसलंच, ओले त्याने एकावन्न प्रदक्षिणा घालायला तयार झाली ही. तर सीमा पण म्हणते बघ ना, आणि आई यांना घेऊन बिझनेस थाटणार आहेत, <laughs> यांचं फ्युचर काय आहे ह्याचा विचार कर तू. आणि मग दोघीजणी असतात काही होणार नाही असं म्हणतात आणि अगदी पोट धरून दोघी खळखळून हसतायत बघा सीमा आणि मिताली कशा.
तर इकडे प्रेक्षकांनो बाबा निघून गेले तिकडनं. तर आई आहो असं म्हणून हाक मारतायत, खरं बाबा काही थांबत नाहीत. आणि मग प्रेक्षकांनो तेवढ्यामध्ये ना इकडे स्वीटी अशी ओलेत्या अंगाने जाताना दिसते आणि मग आई तिला हाक मारतात स्वीटी असं म्हणून. तर स्वीटी आईंकडे बघते आणि प्रेक्षकांनो आता आईंना सगळं कळणार आहे जे काही घडलेलं आहे ते. आई असं विचारतायत स्वीटी काय आहे हे सगळं असं बघून. तर स्वीटी आईंकडे बघत राहते, कुडकुडते बिचारी, भरपूर भरपूर कुडकुडते. बघू आता आई काय करतात ते. तर प्रेक्षकांनो समीर इकडे बसल्या, बहुतेक ते रवींद्र गौडा साहेब आहेत, ते म्हणतायत की आपल्या बिझनेसचे निर्णय मी आमच्या घरच्यांना सांगत नाही आणि त्यांनाही माझ्या कामात लुडबुड करू देत नाही. तुमच्या कंपनीचं जेवण ठेवल्यापासनं, जेवण खाल्ल्यापासनं माझी बायको आणि मुलगी दोघीही माझ्या मागे लागल्या आहेत की मी तुम्हालाच हे कॉन्ट्रॅक्ट द्यावं असं म्हणून. तर समीर म्हणतो की ऐकून छान वाटलं सर, पण आज मी वेगळ्या कारणासाठी इथे आलो आहे. आज मी तुम्हाला हे सांगायला आलो आहे सर की म्हणजे तो जरा अडखळत अडखळत बोलतोय आणि म्हणतो हे कॉन्ट्रॅक्ट मी नाही घेऊ शकत असं म्हणतो. तर रवींद्र गौडा म्हणतात what Mrs mister किल्लेदार, याचं कारण तुम्हाला म्हणजे मला समजू शकेल का? तर त्याच्यानंतर समीर म्हणतो सर काय आहे, कारण खूप पर्सनल आहे, पण कसं आहे म्हणजे जे काही खरं आहे ते मी तुम्हाला सांगून टाकतो असं तो म्हणतो. माझी बायको सीमा किल्लेदार, तुम्ही ही एच डी एस कंपनीमध्ये जॉब करत होती. तर ते म्हणतात एच डी एस सीमध्ये तर मी पण होतो. तर समीर म्हणतो माहिती आहे सर मला, तुम्ही तिचे एक्स बॉस होतात. तर ते आठवण विचार करतात सीमा किल्लेदार आणि म्हणतात मला फारशी आठवत नाही पण चेहरा बघितल्यावर लक्षात येईल, ते म्हणजे तिकडे एवढे एम्प्लॉईज होते ना. तर समीर म्हणतो that's fine sir, मग त्याचा आणि या कॉन्ट्रॅक्टचा काय संबंध असा ते प्रश्न विचारतात. तर समीर म्हणतो त्याचं काय आहे, माझ्या बायकोचं असं म्हणणं आहे की तिच्या एक्स बॉसकडे मी केटरिंगचं काम करू नये असं तिचं विचार आहे. या गोष्टीमुळे माझ्या बायकोला कमीपणा वाटतो सर असं तो सांगतो. आणि मग त्याच्यानंतर ते ओरड म्हणतात काय किती ॲब्सर्ड आहे हे असं म्हणतात ते एकदम. आणि मग उलट मला अभिमान वाटला असता असं स्वतः म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो मलाही खूप छान वाटलं होतं सर की जेव्हा हे कॉन्ट्रॅक्ट तुम्ही मला ऑफर केलं, पण काय आहे मला खूप आनंद झाला होता, माझ्या आईला खूप आनंद झाला होता. पण असं समीर अडखळत अडखळत बोलतोय, पण मला असं वाटतंय की माझी आणि बायकोची विचारसरणी खूप वेगळी आहे सर. तिला म्हणजे तिला असं वाटतं की मी काही करू नये, तिला दुखवून असं करू नये असं मी काही वाटतं. कारण मी जर का निर्णय हा घेतला तर काय होईल याचा माझ्या घरच्या वातावरणावर परिणाम होणार, त्या माझ्या त्यामुळे माझ्या कामावर परिणाम होईल आणि जे चुकीचं आहे ना सर असं समीर बोलतो इथे. तुम्ही ह्या कॉन्ट्रॅक्टसाठी माझा विचार केला त्याबद्दल खरंच खूप thank you sir असं तो कळकळीनं सांगतो आणि म्हणतो I am sorry पण हे कॉन्ट्रॅक्ट मी नाही घेऊ शकत असं तो एकदम इथे सगळं सगळं प्रामाणिकपणे सांगून टाकतोय. तर प्रेक्षकांनो आता सीमा सीमा अशा जोरजोरात हाका मारत आई तिकडे आलेले आहेत आणि मग मिताली आणि सीमा दोघी पण बाहेर येतात आणि आता काय झालं आई असं सीमा विचारते येऊन. आई विचारतात, सीमा तू काय सांगितलं तिला? तर सीमा म्हणते, मी मी कुठे काय सांगितलं असं म्हणते बरं का ती. आणि मग प्रेक्षकांना स्वीटी खाली मान घालून उभी आहे. सीमा लगेच स्वीटीला हाक मारून म्हणते, स्वीटी अगं हे काय तुझे सगळे कपडे ओले कसे झाले असं म्हणून विचारते बघा. तर आई ओरडून सीमाला विचारतात, सीमा तू स्वीटीला काय सांगितलंस? तर सीमा लगेच म्हणते, मी मी कुठे काय सांगितलं असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना त्या फ्लॅशबॅक दाखवलाय की सीमा स्वीटीला जे काही सांगते की अंगावरच्या ओल्या कप तशाच थंड कपड्यांनी ओले त्या अंगाने तुला महादेवाच्या देवळात जाऊन प्रदक्षिणा घालायच्या वगैरे ते सगळं दाखवलंय. आणि मग सीमा बघा कशी बोलते पुढे. सीमा म्हणते, ओ अच्छा स्वीटी अगं आम्ही तुला जे काही सांगितलं ते तू. आणि मग मिताली पण आ करते. आणि मग मिताली अगं बघितलंस का ही खरंच पद मंदिरात गेली होती ओले कपड्यांनी असं लगेच सीमा म्हणते. तर आई बघा कशा बघत राहतात आणि म्हणतात, म्हणजे तुम्हीच सांगितलं होतं ना तिला तसं करायला. तर सीमा म्हणते, आई आहो आम्ही गंमत करत होतो. आता ही काय लहान आहे का, गंमत आणि सिरियसली गोष्ट ह्यातला फरक तिला कळायला नको का असं वर्तवण करून विचारते बघा. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी अगं तू अशी कशी असं मिताली पण म्हणते, जरा तरी स्वतःचं डोकं वापरायचं ना असं वर्तवण करून म्हणते बरं का. आणि मग आई म्हणतात, वा मिताली, घरातल्या मोठ्या बायकांनी जर का तिला सांगितलं की आपल्या घरातली अशी पद्धत आहे तर ती ऐकणार नाही का असं विचारतात बरं का आई. आणि मग प्रेक्षकांना सीमा म्हणते, आई अहो माझा तर विश्वासच बसत नाही असं म्हणते बरं का सीमा. आणि मग म्हणते, मितू जा जरा एक काम कर, जरा टॉवेल घेऊन ये. तर लगेच ना मिताली टॉवेल आणायला जाते आणि सीमा ते मितालीला खुर्चीत वगैरे बसवते बघा प्रेक्षकांना आणि टॉवेल तिच्या असा छान अंगावर घालते. आणि मग आई विचारतात, अशी गंमत करायची असते का सीमा, ही काय पद्धत झाली का गंमत करायची? तर लगेच सीमा म्हणते, आई अहो मी मितालीला सांगत होते की नको हिच्यावरती प्रँक करायला, ही उगाचच सिरियसली घेईल आणि नेमकं तेच झालं बघा असं म्हणून. तर लगेच ना प्रेक्षकांना आई बघा कशा बघतायत मितालीकडे आणि सीमाकडे दोघींकडे. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, स्वीटी थंडी वाजते का गं तुला असं विचारते आणि टॉवेल टाकते तो तिच्या अंगावरती. आणि दोघी अशा गप्प उभ्या राहिल्यात. तर स्वीटी म्हणते, आप मजाक नहीं कर रही थी आई, मैं सच में बोल रही हूँ, सच में कह रही हूँ, त्या खूप सिरियसली सांगत होत्या मला म्हणून मी असं म्हणून. तर लगेच सीमा म्हणते, कमॉन स्वीटी, अगं खरंच आम्ही तुझी मजा करत होतो की आम्हाला काय माहिती की तू तुझं डोकं वापरणार नाहीस ते असं म्हणते बरं का सीमा. आणि मग आई ओरडतात सीमा असं म्हणून. आता बघा प्रेक्षकांना पुढे म्हणतात, एक तर तुम्ही चूक केली आणि तिलाच तुम्ही दूषणं देताय. तर लगेच सीमा म्हणत असते, मी स्वीटीसाठी काढा घेऊन येते. मिताली पण म्हणते मी पण आले म्हणून. तोपर्यंत स्वीटी उठून उभी राहते आणि म्हणते, एक मिनिट, आप मेरे साथ मजाक कर रही थी और मैं समझ गई की म्हणजे मैं समझी नहीं, इसका मतलब मैं ही पागल हूँ असं म्हणते स्वीटी. लेकिन अब मैं खुद को सुधार कर रहूंगी असं म्हणते, मी स्वतःला सुधारेन आणि मी म्हणते पुढच्या वेळेपासून तुम्ही जे काही सांगाल त्याच्याही बोलाल तर त्याच्यावर मी लक्ष देणार नाही, ते सिरियसली मी घेणार नाही असं स्वीटीने सांगितलंय. बघूया स्वीटी किती दिवस हे पाळते ते. तर इकडे समीर उठून जात असतो तोपर्यंत मिस्टर किल्लेदार प्लीज सीट असं म्हणून रवींद्र गौडा बसवतात त्यांना आणि म्हणतात मला तुमची पोझिशन जी काही ती समजते, पण मी तुम्हाला असं करू देणार नाही असं म्हणतात. मी तुम्हाला एक नंबर पाठवतो, जी पी एस कॉर्पोरेशन म्हणून आहे काहीतरी, आणि तिथल्या मॅनेजरचा नंबर देतो मी तुम्हाला, तिथे माझे चांगले संबंध आहेत, त्यांचे रेग्युलर ते जे मीटिंग्स किंवा इव्हेंट्स होत असतात, तुम्ही ते मी त्यांच्याशी बोलतो तुमच्यासाठी असं ते सांगतात. तर समीर लगेच खुश होतोय बघा प्रेक्षकांना, तो म्हणतो thank you so much sir असं हातबीत मिळवतो आणि म्हणतो काय आहे या सगळ्या गोष्टीची मला खरंच खूप गरज होती सर असं म्हणतो तो. आणि ते म्हणतात मिस्टर किल्लेदार तुम्ही खूप प्रामाणिक आहात आणि प्रामाणिक माणसांना मदत जपलं पाहिजे, मदत केली पाहिजे या वृत्तीचा मी आहे, कारण अशी माणसं आजकाल मिळत नाहीत असं ते परत एकदा समीरला सांगतात. तर समीर परत एकदा त्यांच्याकडून म्हणजे thank you वगैरे असं म्हणतो आणि तिकडनं बाहेर पडतो. प्रेक्षकांना बघूया आता समीरला जो काही दुसरा नंबर मिळतोय त्याच्यातून त्यांचा बिझनेस उभा राहतोय का अजून काही सीमा कांड करते. प्रेक्षकांनो सीमा तिकडे काढा करते, मिताली येते आणि विचारते काय गं वहिनी काढा झाला का असं म्हणते. म्हणते हे बघ आलंच चिरतीये. तर लगेच मिताली म्हणते लवकर कर, माझ्या छोट्या वहिनीला सर्दी होईल ना असं म्हणून दोघी जणी खळखळून हसतात आणि असं करते सीमा लगेच. तर मिताली हो हो म्हणते. तर सीमा म्हणते आई शपथ तिला एवढी सुद्धा अक्कल नाही आहे का गं असं विचारते. गंमत काय खरं काय हे ओळखायची, तिच्यामुळे आई उगाच मला ओरडल्या. आणि मग मिताली म्हणते मला पण ओरडली. तर सीमा म्हणते मज्जा आली ना. तर मिताली म्हणते खरंच कशी बोलली ना गं ती, याच्या पुढे ना तुम्ही काहीही बोललात तरी मी सिरियसली घेणार नाही म्हणून. आणि दोघी जणी परत हसतात. तर सीमा म्हणते नकोच घेऊ, इथे कोणाला पडली त्याची. तर मिताली म्हणते मग काय, पण वहिनी तू पण शाणी आहेस का असं म्हणते बरं का मिताली. आईसमोर असं दाखवलंस की सगळी आयडिया माझी होती आणि तू मला थांबवत होतीस, सगळा प्लॅन प्रँकचा प्लॅन मितालीने केला होता नाही का. तर सीमा म्हणते अगं ते काय आहे, आई तिला कमी ओरडतील ना, आणि कसं आहे सुनेला मुलीपेक्षा ना जास्तच ओरडा बसतो. तर मिताली म्हणते लगेच उलट आहे, मला भरभरून राग मिळतो आणि सुनांना मात्र जपून जपून रागावते ती. तर लगेच सीमा पण हम्म करते. तर मिताली म्हणते हो खरंच आहे, आणि काय गं बहिणी तुला कोणी काही बोललं तर तू ऐकून घेतेस का? तर सीमा विचारते तू तरी कुठे ऐकून घेतेस, तू किती उलटं बोलतेस आईबाबांना. अगं असं जर का मी माझ्या आईला बोलले असते ना तर माझ्या आईने माझ्या दोन कानाखाली मारल्या असत्या. तर मिताली म्हणते व्हेरी गुड, आई वडिलांशी कसं वागायचं हे काय मी आता तुझ्याकडनं शिकू आता? नाही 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 इतके वाईट दिवस माझ्याकडे नाही आले असं म्हणते ना, मीच चुकले, उगाच तुझी बाजू घ्यायला गेले आणि मी अडकले, नाही नाही मीच वेडी असं मिताली म्हणते. तर सीमाला म्हणते लगेच बरं बाई आता प्लीज माझ्यावरती रुसू नको, सोड ना, तू सुद्धा त्या स्वीटीसारखी वागणार आहेस का माझ्याबरोबर? अगं मिताली म्हणजे सहज बोलून गेले गं मी असं म्हणते, मला माहिती आहे आई बाबा कसं आहे, त्यांना हँडल करणं खूप अवघड आहे वगैरे, सॉरी असं म्हणते. तर मिताली पण हं म्हणते. मग सीमा म्हणते आता जाऊन बघा तुमच्या छोट्या वहिनी साहेबांना शिंका चालू झाल्या की नाही असं म्हणून, तोपर्यंत मी काढा बनवते. आणि मग दोघीजणी हसतात.
तर अगं हस ना गं असं म्हणते मिताली मितालीला सीमा आणि मग दोघी हसतात. मिताली तिकडनं निघून जाते. प्रेक्षकांनो, सीमा काढा करते तिथेच. बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते, कारण नक्कीच काहीतरी घडणार आहे. हा प्रेक्षकांनो, मकरंद आता इकडे छान आपला डब्बा खातोय, तर तिकडनं घमंड येतात त्याच्याजवळ आणि ते एकदम विचारतायत, काय मकरंद साहेब काय आणले डब्यातून? तर मकरंद म्हणतो, काय असणार दुसरं, भाजी पोळी आहे. तर नशीबवान तर तुम्ही असं घमंडे म्हणतात आणि म्हणतात आमची बायको आज स्ट्राईकवरती आहे असं म्हणून सांगतात. तर मकरंद म्हणतो, हो का, बसा आपण शेअर करूया. तर घमंडे तिथे बसतायत बरं का. आणि मग प्रेक्षकांनो बघा पुढे काय घडतंय ते. घमंड्यांच्या पुढे मकरंद असा डबा करतो आणि मग त्याच्यानंतर घमंडे म्हणतो की मी तर डबा नाही आणलाय, पण मी तुमच्यासाठी गिफ्ट आणलाय असं म्हणून सांगतो आणि एक बॉक्स काढून हातामध्ये तो छान गिफ्ट रॅप विप केलंय बरं का. मकरंद विचारतो काय आहे, तर तुमच्यासाठी यू एसवरनं मोबाईल मागवला असं घमंडे म्हणतात. तर घ मकरंद लगेच विचारतो कशासाठी पण हे महाग असेल ना खूप? तर घमंडे म्हणतात महाग तर आहे, पण माझ्या आबरूपेक्षा आणि जीवापेक्षा मोठा आहे का? तर मकरंद म्हणतो काय बोलताय तुम्ही? तर घमंडे म्हणतात लगेच, अहो बरोबर बोलतोय मी, त्या दिवशी तुम्ही मॅडमसमोर दुसरी फाईल दाखवली नसती ना तर माझी बरोबर अशी कात्री लागली असती. तर मकरंद हसतो आणि म्हणतो घमंडे काय आहे, तुम्ही तर मला म्हणाला होतात की मॅडमनी फाय फाईल नीट चेक करतायत किंवा मॅडम मागत नाहीत. तर घमंडे म्हणतात नाही मागत होत्या, पण त्या दिवशी काय झालं काय माहिती, त्यांनी ती मागवली आणि माझी म्हणजे शामतच आली होती माझ्यावर, पण नशीब माझं की ती दुसरी फाईल तुम्ही तयार ठेवलीत आणि माझा जीव वाचवला. घमंडे विचारतात मकरंदला, काय हो तुम्हाला कसं सुचलं की दुसरी फाईल ती तयार ठेवायची असं म्हणून? तर लगेच मकरंद स्पष्टीकरण कसा देतोय बघा. मकरंद म्हणतो मिडल क्लास असण्याचे फायदे आहेत हे, जर का आपलं हे जर झालं तर काय होईल, ते झालं तर काय होईल, असं घाबरत घाबरत जगायला शिकवलं आमच्या आईवडिलांनी आम्हाला, त्यामुळे डिझास्टर मॅनेजमेंट, त्यामुळे मी ती फाईल तयार केली होती. तर लगेच घमंडे म्हणतात म्हणून तुम्ही ती फाईल तयार केली होतीत का? तर म्हणजे तुम्हाला खरं सांगू का, असं मकरंद म्हणतो, मी पर्सनली खूप वेगळा माणूस असं तो म्हणतो, असं घाबरत घाबरत मला जगायला आवडतच नाही आपल्याला, म्हणून मी कायम दोन पाऊल पुढे असतो असं घमंडे सा मकरंद सांगतात. आणि मग घमंडे म्हणतो हीच तुमची दोन पावलं माझ्यासाठी सिव्हिअर ठरली बाबा. तर ते नमस्कार विमस्कार करायला लागतात. तर मकरंद म्हणतो अहो काय करताय, जेवा असं म्हणून लगेच डबा देतोय. पण प्रेक्षकांनो त्याला कुठे माहिती आहे मकरंदला की हा खुळा बनतोय प्रॉपरली ते. तर बघूया स्वीटीचं काय चाललंय. स्वीटी बसली आहे कुडकुडा तिथे पांघरून बिंघरून घेऊन. तर आता शमिका येते आणि गोळी देते, हे घे म्हणते. तर स्वीटी विचारते आता ह्याची काय गरज आहे, मी आता काढा प्यायले ना. तर शमिका अशी बघत असते. तर स्वीटी म्हणते तिला अभी मुझे एकदम ठीक लग रहा है असं म्हणेपर्यंत ती शिंकते. तर मग मी शमिका म्हणते हो हो सगळं ठीकच होईल असं म्हणते, ही गोळी खा आधी, प्रिव्हेंटिव्ह गोळी आहे असं म्हणते, सर्दी होणार असली तरी पळून जाईल ती असं म्हणून हे घे असं रागाने बघतच देते बरं का शमिका स्वीटीकडे. तर शमिकाचं म्हणणं मला पटतंय हा. शमिका बघा कशी बोलते आता स्वीटीला, ती ती विचारते मला सांग तू त्यांच्यावर विश्वास कसा ठेवलास असं विचारते ती. आणि मग स्वीटी बघत राहते. शमिका म्हणते तुला त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड माहिती नाही आहे का? तर स्वीटी म्हणते की हो माहिती आहे मला, पण मुझ मला वाटत होतं की त्या खोटं बोलतायत, पण तरीसुद्धा त्यांनी सांगितलं ते तू केलंस, माझ्याशी किंवा मावशीशी एकदा कन्फर्म करावंसं नाही वाटलं का तुला, असं शमिका विचारते. अगं कुठल्या देवाची पूजा अशी होते? तर स्वीटी म्हणते हो माहिती आहे मला, हा विचार माझ्या मनात सुद्धा आला होता. पण स्वीटीला शमिका म्हणते पण आता काय माहीत काय फायदा त्याचा, तू त्यांना संधी दिलीस तुझ्यावरती हसण्याची. तर सगळेच स्वीटी म्हणते हसू देत गं, मला नाही फरक पडत. पण शमिका म्हणते मला फरक पडतो ना स्वीटी वहिनी, अगं मला नाही आवडत तुझ्यावरती कुणी हसलेलं असं म्हणते. तुला त्या बिनडोक बोलल्या, how can see that such thing, त्या कसं बोलतील असं. लहान मुलांना शिकवायचं की मोठ्यांचा रिस्पेक्ट करायचा आणि ही मोठी माणसं अशी वागणार, असं शमिका बोलते चिडून. तर स्वीटी म्हणते मी पण लहान आहे त्यांच्यापेक्षा, असू देत. तर शमिका म्हणते अगं स्वीटी वहिनी. तर लगेच स्वीटी म्हणते शमिका मेरी प्यारी शमिका, माझी प्यारी नणंदबाई असं म्हणते बरं का. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी जे काही बोलते बघा, ती म्हणते मला असं वाटतंय ना की उन्होंने माझा मुडा मजाक उडा करता जिंकला, तर त्यांना असं वाटतंय तर ठीक आहे, वाटू देत त्यांना तसं. आई काय म्हणतात नेहमी की देव सगळं बघतोय, देह त्या देवाला जर का असं वाटत असेल त्यांनी काहीतरी चुकीचं केलंय तर त्याची शिक्षा त्यांना मिळेलच असं लगेच स्वीटी म्हटल्यानंतर शमिका म्हणते same same to same Shubha मावशी असं म्हणते बरं का. पॉझिटिव्ह साईड बघणारी. तर लगेच स्वीटी तिचा हात हातात घेते आणि म्हणते शमिका इथे म्हणजे तू आज मला या सगळ्यात किती मोठी कॉम्प्लिमेंट दिली आहेस, त्यासाठी खूप खूप thank you असं म्हणते बरं का ती. आणि मुझे हमेशा ही आई जैसा ही बनना था असं म्हणते स्वीटी. आणि म्हणते आज तू मला इतकी छान कॉम्प्लिमेंट दिलीस, मला म्हणजे मला खूप बरं वाटतं असं म्हणते ती. आणि मग तिच्या डोक्यानं वगैरे हात फिरवते आणि thank you so much असं म्हणते. तर शमिका बघा किती कौतुकाने बघते स्वीटीकडे. प्रेक्षकांनो शुभासारखं तिला बनायचं आहे ठीक आहे, पण जरा डोकं वापर ना स्वतःचं असं आता म्हणायला हरकत नाही. तर इकडे अनिकेत आणि आता समीर चहा पितायत. तर समीर त्यांना आता चहा वगैरे देतो, घ्या असं म्हणतो, चिअर्स असं म्हणून दोघं जण चहा पितायत. आणि मग चांदणी आहे तुमची असं म्हणून तो चिडवत असतो, कारण अनिकेत म्हणत असतो जी पी एसमधनं कॉन्टॅक्ट मिळणार वगैरे. तर समीर म्हणतो हो अजून ते प्रोसेसमध्ये आहे, तर बुकिंग तर झाली आहे ना, कसंही सुरुवात होणं महत्त्वाचं आहे असं अनिकेत सांगतो. आणि म्हणतो समीर दादा खूप मोठी कंपनी आहे. तर समीर म्हणतो हो ना, हे सगळं ऐकून ना आईना टेन्शनच आलं आहे. तर स अनिकेत म्हणतो हे सगळं ऐकून मला पण टेन्शनच आलं आहे. तर समीर म्हणतो ते मला असं कळलं की त्यांचं कॉर्पोरेट इव्हेंट्स वगैरे बरंच काही असतं, समजा त्यात घुसता आलं ना मग काय यार, मग दुसरा सिक्सर बसणार असं समीर म्हणतोय. तर अनिकेत म्हणतो समीर दादा तुम्ही त्यांना जाऊन भेटलात का? तर समीर म्हणतो लगेच तातडीनं भेटलोय मी, त्यांना असं वाटतंय की टेंडर बिंडरचं म्हणजे कॉर्पोरेट सिस्टीम एकदम आहे ना ती. तर अनिकेत म्हणतो जरा टेन्शन आहे. तर समीर म्हणतो मला काय वाटतं माहिती आहे का की चला ना टेंडर भरायला बोलवलं आहे ना त्यांनी, पण आपण त्यांच्या पद्धतीनं जाऊया, म्हणजे टेंडर कसं भरायचं इथपासून सुरुवात आहे माझी असं म्हणतो. तर लगेच अनिकेत म्हणतो.
शिकणार तुम्ही सगळं शिकणार असं अनिकेत समीरला बोलतोय. तर समीरला अनिकेत परत म्हणतो, मी काय म्हणतो आपण त्यांच्याकडून डायरेक्ट असं कॉन्ट्रॅक्ट वगैरे नाही का मागू शकत? तर नको नको ऐका ना, जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसनं जाऊया. मी काय म्हणतो त्यांनी बोलवलं आहे ना टेंडर भरायला, म्हणजे त्यांच्या डोक्यात तर आहोत आपण. तर अनिकेत म्हणतो डोक्यात असलो तरी कॉम्पिटिशन टफ असणार, त्याचं काय? तर समीर म्हणतो कॉम्पिटिशन म्हणजे बघितलं ना मी, तुम्हाला सांगतो साधारण ना पंधरा सोळा कंपन्या आहेत आणि सगळ्या आमच्या म्हणजे चांगल्या कंपन्या आहेत ना, आपण तर नवीन आहोत हो, जाऊ दे बघूया काय होईल ते. तर अनिकेत लगेच म्हणतो जाऊ दे, बघणार नाही बघणार, आपल्या अटीचं म्हणजे आपल्यालाच कॉन्ट्रॅक्ट लागणार कशावरून. तर मग त्याच्यानंतर अशी ना माझी एक वेट फिलॉसॉफी असं अनिकेत म्हणतो. मला सांगा बी सी सीला या कॉन्ट्रॅक्टची जितकी गरज आहे तितकी इतर कंपनीला कुठल्या आहे का? नाही ना. मग देव आपलं म्हणणं ऐकणार आणि मग आपल्यालाच शंभर टक्के कॉन्ट्रॅक्ट मिळणार. तर अनिकेत राव हा जो काही तुमचा सकारात्मक दृष्टिकोन आहे तुम्ही कुठून आणता? तर लगेच अनिकेत म्हणतो किराणाच्या दुकानातून होलसेल मिळतो, आज सकाळीच भरलाय, काय बोलताय तुम्ही, चहा प्या. असं दोघांचा जरा हसत खेळत मजा करत चहा पितायत. बघूया आता हे जे काही टेंडर भरण्याची प्रोसेस आहे, हे कॉन्ट्रॅक्ट मिळवण्याची प्रोसेस आहे ती समीर कशी पूर्ण करतोय ते एक इंटरेस्टिंग म्हणायला हरकत नाही, पण एक नवीन मोड आलेला आहे. तर इकडे प्रेक्षकांनो सीमा काढा करून झाल्यानंतर काहीतरी इथे करतीये. तर आई येते तिकडनं आणि म्हणतात सीमाला, सीमा बरं झालं तू मला इथेच भेटलीस. तर लगेच सीमा बघा कशी विचारते म्हणजे. तर आई म्हणतात सीमा मला थोडंसं बोलायचं होतं तुझ्याशी. तर सीमा म्हणते मला वाटलंच होतं की तुम्ही माझ्याशी बोलायला येणारच असं म्हणून. कसं आहे ना म्हणजे तुमची सवयच आहे, कारण तुम्ही बाहेर गोडगोड बोलता आणि एकट्यात गाठून ना चांगलं तुम्ही असं सुनावता. आई सीमाकडे बघून हसतात आणि मग पुढे म्हणतात सीमा आज तू जे काही स्वीटी बरोबर केलंस ना ते चांगलं नाही केलंस. तर सीमा म्हणते आई अहो मी गंमत करत होते असं परत एकदा सीमा सांगते आणि म्हणते आता तुम्हीच सांगा मला, आता मी माझ्या धाकट्या जावेची गंमत करायची नाही का असं विचारते, मला काय माहिती ती ती एवढी बिंडोक निघेल ते. तर लगेच आई सीमा असं ओरडतात. लगेच सीमा म्हणते सॉरी तुमच्या लाडक्या सुनेला मी बिंडोक म्हणाले म्हणून तुम्हाला राग आला का असं आणि विचारते बरं का. तर आई बघा कशा बघतायत आणि म्हणतात अगं माझे सगळेच लाडके आहेत, काही झालं तरी स्वीटी तुझी धाकटी जाऊ आहे आणि ती तशी स्वभावाने चांगली आहे, पण अशा कोणत्याही गोष्टीवरती विश्वास ठेवायला लागली तर बिझनेस कसा करणार आहे आई ती असं सीमा विचारते. बिझनेस स्वभावाने होत नाही, डोक्याने होतो असं सीमा सांगते इकडे. आणि प्रेक्षकांना बघा तर आई विचारता लगेच हो का, मग तिने कोणावरती विश्वास ठेवला गं? तू म्हणजे तिची मोठी जाऊ आहे, मी तू तिची नणंद आहे. आणि मग सीमा हसते आणि म्हणते आई अहो हे बघा मी तुम्हाला सांगितलं ना की हे सगळं मी तिची फिरकी घेण्यासाठीच केलं होतं असं म्हणून परत एकदा सीमा सांगते आणि म्हणते मला खरंच माहिती नव्हतं की ती हे सगळं करेल असं, आणि यावरूनच समजतंय की ती किती मूर्ख आहे ते असं म्हणते बरं का. म्हणूनच तुम्हाला म्हणते मी की तुमच्या बिझनेसचं तुमच्या बी सी सीचं ना काही खरं नाही आहे. आई तुम्हाला माहिती आहे का ती गोष्ट तो जो ज्या फांडीवरती बसला होता तीच फांडी कापत होता ते. तर लगेच आई लगेच हसून म्हणतात शेटजी असं म्हणून. तर सीमा म्हणते बरोबर आहे, तोच तोच शेटजी, तशीच आहे तुमची कंपनी, तुमच्या तीन खांबांपैकी दोन खांब तर कुचकामीच निघालेत असं लगेच सीमा म्हणते. म्हणजे अहो जी मुलगी स्वतःचं डोकं न वापरता कोणावरती विश्वास ठेवते, कशावरती विश्वास ठेवते, ती तुमचा बिझनेस पुढे जाऊन बुडवणारच असं म्हणते बरं का सीमा. आणि राहिल्या गोष्ट समीरची, समीरबद्दल मी काय तुम्हाला वेगळं सांगायचं आहे असं विचारते बरं काही ना, तो किती बिझनेस माइंडेड आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे असं म्हणते. आणि तुमच्या बिझनेसचं, तुमच्या बी सी सीचं काही खरं दिसत नाही असं म्हणते इथे. आणि म्हणते आई बिझनेस करण्यासाठी ना अंगी धूर्तपणा लागतो. तर लगेच आई लगेच वळवतात शब्द आणि म्हणतात तुझ्यासारखा, बरोबर असं म्हणतात. तर सीमाच्या तोंडात मारल्यासारखं झाले आणि ती आईंकडे बघत राहिले. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये ते शमिका सांगत आले की पंप हाऊसमध्ये ना काहीतरी प्रॉब्लेम झालाय, पाईप फुटलाय, पंप रूममध्ये पाईप फुटलाय. तर बाबा तो पाईप सरळ करत असतात आणि त्या पाण्याचा फवारा जो काही आहे तो सरळ सरळ येतो आणि सीमाच्या तोंडावर जातो आणि खाली चिखल झाला असल्यामुळे सीमा उलटी तोंडावर आपटते आणि चिखल सगळा तिच्या तोंडाला लागतोय. स्वीटीचं बघा कसं <gasps> असं झालं, अरे देवा असं म्हणून. आणि प्रेक्षकांना बघा हा सीमा कशी दिसते. तर आई म्हणतायत तुला म्हटलं होतं ना की अशी कोणाची फजिती करू नये, तू लोकांना प्रेम दे, ते देव तुला तितकंच प्रेम आणि आनंद देईल, पण जेव्हा तू लोकांना तू दुस्वास दे तोही तितक्याच दुपटीनं तुला मिळेल असं आता आईनी इनडायरेक्टली वॉर्निंग दिली बरं का सीमाला. तुम्हाला काय वाटतं आजच्या भागाबद्दल ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.